श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्याकडे ज्या जुन्या बांगड्या असतात त्या आपण फेकून देतो. त्या फेकून न देता आपण त्याला सिल्क थ्रेड वापरून, थोडे मणी व कुंदन वापरून खूप सुंदर असे गोट तयार करू शकतो. आपण आपल्या ड्रेसवर, साडीवर मॅचिंग कलरचे दोरे आणून तशा ह्या बांगड्या तयार करू शकतो. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण एक वही घेतलेली आहे. त्या वहीला येथे तीस वेढे घ्यायचे आहेत दोऱ्याचे व तो धागा कट करून घ्यायचा आणि त्याच्या टोकाला आपण फेविकॉल चिटकवून घ्यायचा. म्हणजे ज्यावेळेस हा धागा आपण बांगडीला गुंडाळतो तो आपल्याला व्यवस्थित गुंडाळता येतो, त्याचा गुंता होत नाही, एकसारखा आपल्याला बांगडीला तो गुंडाळता येतो. हे पहा, हे असं आपण इथे चिटकवून घ्यायचं. फेविकॉल आपण जास्त वापरायचा. हा फेविकॉल ट्रान्सपरंट असतो, तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही व आपली बांगडीही खूप छान होते, लवकर खराब होत नाही. आपण हा धागा बांगडीला एकसारखा व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा, म्हणजे आपल्या बांगडीची ही फिनिशिंग खूप छान येते. आपण जशा सिल्क थ्रेडच्या बांगड्या विकत आणतो तशीच ही पण बांगडी आपली दिसते. हे पहा, येथे धागा संपलेला आहे. आपण अजून थोडा धागा गुंडाळून संपूर्ण बांगडीला बसवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधी वीस ते पंचवीस प्रकारच्या बांगड्या दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. खूप सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईनचे गोट तयार करून दाखवलेले आहेत, बांगडीचा सेट तयार करून दाखवलेला आहे. हे पहा, आपले संपूर्ण बांगडीला डिझाईन करून झालेले आहे. आता आपण याला फेविकॉलच्या मदतीने डिझाईन करायचे आहे. दोरा संपूर्ण गुंडाळलेला आहे. आपण एक लाल कुंदन लावून घेत आहे. त्याच्यानंतरनं पानाच्या आकाराचे तीन पांढरे कुंदन लावून घ्यायचे आहेत. ही बांगडी सुकल्यानंतर खूप छान दिसते. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे असे तीन तीन कुंदन आपण पांढरे लावून घेतलेले आहेत व मध्ये एक लाल कुंदन लावून घेतलेलं आहे. असंच आपण थोडे थोडे अंतर सोडून, हे पहा, थोडे थोडे अंतर सोडून असेच हे पांढरे कुंदन व लाल कुंदन असं बसवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप पटकन हे गोट तयार होतात. आपण जुन्या बांगड्या फेकून देतो, तर फेकून न देता त्याचा असा वापर करून पहा, खूप छान वाटते. आपण एक सिल्क थ्रेड आणला तर त्यामध्ये आपल्या तीन ते चार बांगड्या होऊन जातात. याला गोंड्याचा दोरा असंही म्हणतात. हे पहा मैत्रिणींनो, हे अशी आपली बांगडी झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.